जालना जिल्ह्यातील पिंपळगाव कोलते ग्रामपंचायत विकणे आहे, गावकऱ्यांनी लावले गावात पोस्टर. ग्रामस्थांना घरकुल, विहिरी वाटप करताना भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप. सरपंच, उपसरपंचांच्या भ्रष्टाचाराला कंटाळून गावकऱ्यांनी ग्रामपंचायत काढली विक्रीला. आज दिनांक सहा रोजी रविवारी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यातील पिंपळगाव कोलते ग्रामपंचायत ग्रामस्थांसह माजी ग्रामपंचायत सदस्यांनी विक्रीला काढली आहे. गावकऱ्यांनी पिंपळगाव कोलते ग्रामपंचायत विक्री आहे अशा आशयाचा पोस्टर गावात लावलाय. त्यामुळे गावात एकच खळबळ उडाली आहे. सरपंच, उपसरपंच हे गावात विहीर आणि घरकुल वाटप करताना भ्रष्टाचार करत आहेत. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या कारभाराला वैतागलेल्या गावकऱ्यांनी संपूर्ण गावात ग्रामपंचायत विक्रीला असल्याचं बॅनर चिपकवलंय. दरम्यान पंचायत समिती, गट विकास अधिकारी आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी याची दखल घ्यावी, अन्यथा ग्रामस्थ सामूहिक आत्मदहन करण्याच्या तयारीत असल्याचा इशारा माजी उपसरपंचांनी दिलाय.
Water supply motor वीस चाळीस हजार पन्नास संपर्क ग्रामसेवक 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 सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य.
या मागचं असं आहे ना मग असं बस बस.
हा.
तिथं लागले दुकानदाराचं.
बाईच आपला लोन मी जितको पोस्ट ऑफिसला सरकारी कर्मचारी. हा, तुमचा काही सरपंच नाही बरं का, तुमचे रोडवर दुखारी म्हणून पुढे त्यांनी घेतला, त्यांनी पुढे नाही घेतला.
ब्लॅकमेल कर ना, ब्लॅकमेल कर.
नाही नाही नाही, त्यांचं नाही अजून, ते ते आपल्यावर उद्या उलट त्यांनी.
बी येतो हे काय ते सोडलं की पहा ना, तोडून हातात धरतील की तुटलेले वडा असा.
मी कोलतेनगाव इथून माजी उपसरपंच बोलतोय. आमच्या गावामधील पंचायतमध्ये असा भ्रष्टाचार चालू आहे आता, आणि तो भ्रष्टाचार सरकार बिडो बिगोत ग्रामसेवक आमच्या इथले सरपंच उपसरपंच यांच्या संघात मताना चालू आहे. इथं आमच्या इथं असं चालू आहे, ज्याला पैसे असल त्याने घरकुल घ्यायचं, त्याने एअर घ्यायची आणि ज्या त्याने घ्यायची, नाही तर तुमचे पैसे नसेल तर तुम्ही शेतामध्ये जाऊन बसायचं, असं आमची चालू आहे. आणि बिडो आणि शिवण्याची दखल तत्काळ तत्काळ घेण्यात यावी, तर तिथे आत्मदहन लोक करण्यात तयार आहे.